तब्बल बहात्तर अधिकारी आणि आजी माजी मंत्री असलेलं नाशिकचं हनी ट्रॅप प्रकरण समोर आलं. त्याला जळगावचं कनेक्शन आणि यात एक नाव समोर आलं ते म्हणजे प्रफुल्ल लोढा. मुलींना नोकरीचं आमिष द्यायचं, अत्याचार करायचा, अश्लील फोटो काढायचे आणि ब्लॅकमेल करायचं असे या लोढाचे कारनामे आहेत, असा आरोप विरोधक करत आहेत. पण या लोढाची जवळीक नेमकी कुणाशी आहे, हा माणूस कुणाचा आहे ज्याचे भाजप आणि महाविकास आघाडीच्या दिग्गज नेत्यांसोबतचे फोटो समोर येत आहेत, हेच तुम्हाला सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रफुल्ल लोढा कोण हे पाहण्याआधी आपण लोढाचे कोणाकोणाशी संबंध आहेत हे पाहूयात. सुरुवातीला संजय राऊत यांनी लोढा आणि मंत्री Girish Mahajan यांचा एक फोटो ट्विट केला होता, ज्यात प्रफुल्ल लोढा यांना Girish Mahajan हे पेढा भरवत आहेत. या फोटोची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी राऊतांनी केली. याच प्रफुल्ल लोढा यांचं Girish Mahajan यांच्यासोबत सख्य आहे असा आरोप एकनाथ खडसे यांनी केला. या प्रकरणाची एस I T चौकशी करावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. मात्र त्याला उत्तर म्हणून Girish Mahajan यांनीही माध्यमांशी बोलताना लोढा यांचे महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत असलेले फोटोंची रांगच लावली. महाजन यांनी प्रफुल्ल लोढा यांचा sharad pawar यांच्यासोबत वन टू वन बोलतानाचा फोटो समोर आणला. एवढंच नाही तर सुप्रिया सुळे, जयंत पाटील, अजित पवार, उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत लोढाचे फोटो असल्याचं सांगितलं. त्यांनी आपल्या मोबाईलमधील ते सर्व फोटो देखील दाखवलेत. लोढा हा फक्त भाजप नाही तर सर्वपक्षीय कार्यकर्ता होता असं Girish Mahajan यांनी स्पष्ट केलं. ज्या पद्धतीने लोढाचे दिग्गज नेत्यांसोबत फोटो समोर आले, लोढाची कारकीर्द देखील अगदी तशीच आहे. प्रफुल्ल लोढा राजकारणात होता. त्याच्या राजकीय कारकिर्दीला भाजपपासून सुरुवात झाली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, वंचित बहुजन आघाडी आणि भाजपची सत्ता आल्यानंतर पुन्हा भाजपात प्रवेश केला. प्रफुल्ल लोढा हा जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील पहूरपेठ येथील रहिवासी आहे. गावात त्यांची वडिलोपार्जित शेती आहे. प्लॉट, सिनेमा थिएटर, त्याचबरोबर विविध ठेकेदारी व्यवसाय राहिलाय. Girish Mahajan सरपंच असल्यापासून प्रफुल्ल लोढा आणि महाजन या दोघांची ओळख आहे. त्यानंतर भाजप कार्यकर्ता ते आरोग्यसेवक म्हणून जवळपास वीस वर्ष त्यांनी सोबत काम केलं. लोढा हा स्वतःला सामाजिक कार्यकर्ता आणि आरोग्यसेवक असल्याचं सांगतो. त्यानंतर महाजन यांच्यासोबत प्रफुल्ल लोढा यांनीही राजकारणात एंट्री केली. एकोणीसशे पंच्याण्णव साली पंचायत समितीसाठी निवडणूक लढवली, पण या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. Girish Mahajan हे जेव्हा मंत्री झाले तेव्हा प्रफुल्ल लोढा हे महाजनांकडे मोठी कामं मागू लागले. त्यातूनच दोघांमध्ये खटके उडू लागले अशी माहिती सूत्रांनी दिली. त्यानंतर इतर पक्षात फिरून आलेला लोढा पुन्हा भाजपमध्ये सामील झाला. नोकरीचा आमिष द्यायचं, अल्पवयीन मुलींवर अत्याचार करायचा, त्यांचे फोटो काढत प्रसारित करण्याची धमकी द्यायची आणि मुलींना डांबून ठेवायचं असे गंभीर आरोप लोढावर आहेत. या आरोपांवरून मुंबईत साकीनाका पोलीस ठाणे आणि अंधेरी M I D C police ठाण्यात पॉस्को, बलात्कार, खंडणी यासह हनी ट्रॅपचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
त्याला अटकही करण्यात आली आहे. एवढंच नाही तर आता पुण्यातील बावधन पोलीस ठाण्यात प्रफुल्ल लोढा याच्या विरोधात बलात्काराचा आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आलाय. बावधन येथील प्रकरणाची अधिक चौकशी करण्यासाठी पोलीस मुंबई पोलिसांकडून लोढाचा ताबा घेण्याची शक्यता आहे. लोढा यांच्यावर एका पाठोपाठ एक गंभीर गुन्हे दाखल होत आहेत, त्यामुळे लोढा यांच्या अडचणी आणखीनच वाढल्या आहेत. अनेक दिग्गज नेत्यांसोबत फोटो, राजकीय पक्षात मारलेल्या उड्या आणि गंभीर गुन्हे असा या लोढाचा प्रवास असला तरी सध्या तो मुंबई पोलिसांच्या ताब्यात आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमागे नक्की काय दडलंय, लोढा नक्की कुणाच्या जवळचा आहे, हे मात्र तपासातूनच समोर येईल. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.